हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी mahajan_guruji पुन्हा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी रात्री 9:42 शनी भगवान आपल्या स्वतःच्या कुंभ राशीतून मीन या गुरुच्या राशीमध्ये जाणार आहेत. शनीचा राशी परिवर्तन योग हा या वर्षी होत आहे आणि त्यामुळे मकर राशीची साडेसाती संपणार आहे, तर नव्यानं मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे कुंभ आणि मीन या दोन राशीला सुद्धा साडेसाती चालू आहे. तर कुंभ, मीन आणि मेष या राशींवरती या साडेसातीचे कसे परिणाम होणार आहेत, त्याचप्रमाणे या शनी बदलाचे संपूर्ण व्यवस्थेवरती, जागतिक स्थितीवरती, आपल्या वैयक्तिक आयुष्यावरती कसे परिणाम होणार आहेत, त्याचप्रमाणे जशी साडेसाती ही 7.5 वर्षाची असते, त्याप्रमाणे 2.5 वर्षाचा एक काळ असतो, ज्याला आपण अडीचकी म्हणतो, पनवती म्हणतो, ढाय्या म्हणतो. तर दोन राशींना ही ढाय्या सुरू होणार आहे. सिंह आणि धनु या दोन राशींना अडीचकी किंवा ढाय्या चालू असणार आहे. या शनीच्या साडेसातीचे आपल्या राशीवरती काय परिणाम होतात, आपण शनीची साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी कुठले उपाय करू शकतो, तसंच या शनीच्या साडेसातीतून कुठल्या घटना घडतात किंवा कुठल्या घटनापासून आपण स्वतःला वाचवू शकतो, कुठला उपाय आपण करावा, कुठल्या नियमांचं आपण पालन करावं, हे संपूर्ण या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी शनी हा पूर्व भाद्रपदाच्या चौथ्या चरणामध्ये असणार आहे आणि त्याचबरोबर कुंभ राशीतून तो मीन राशीमध्ये जाणार आहे. त्यामुळे मकर राशीची साडेसाती संपणार आहे आणि नव्यानं मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे. साडेसाती म्हणजे काय, तर 7.5 वर्षाचा हा काळ असतो ज्यामध्ये शनी आपल्या राशीमध्ये येत असतो. मुख्यत्वे शनीला सूर्याच्या भोवती परिक्रमा करण्यासाठी 30 वर्ष लागतात आणि एकूण राशी आहेत 12. तर प्रत्येक राशीमध्ये शनी हा ग्रह 2.5 वर्ष राहत असतो आणि 2.5 वर्ष आपल्या स्वतःच्या राशीत राहत असताना त्याच्या पुढच्या राशीला तो प्रभावी ठरतो, त्याच्या मागच्या राशीला तो प्रभावी ठरतो. म्हणूनच आपल्या राशीतले 2.5 वर्ष, आपल्या पुढच्या राशीतले 2.5 वर्ष आणि आपल्या मागच्या राशीतले 2.5 वर्ष असे एकंदरीत 7.5 वर्षाचा हा काळ असतो. म्हणूनच त्याला शनीची साडेसाती म्हटली जाते. आता हा शनी आपल्या राशीमध्ये एंटर झाल्यानंतर, प्रवेश केल्याच्या नंतर आपल्या राशीला साडेसाती सुरू होते.
आपल्या मागच्या राशीला साडेसाती सुरू होते आणि आपल्या पुढच्या राशीला साडेसाती सुरू होते. असा एकंदर 3 राशीवरती शनीचा एकावेळी प्रभाव असतो. या साडेसातीचे 3 प्रकारामध्ये विभाजन केलं आहे. एक असते चढती साडेसाती, एक असते उतरती साडेसाती आणि एक असते स्थिर साडेसाती. या 29 मार्च रोजी अत्यंत दुर्मिळ असा योग ज्योतिषशास्त्राप्रमाणे उत्पन्न होत आहे. सर्वप्रथम तर शनी आपली स्वतःची कुंभ रास सोडून मीन राशीमध्ये जाणार आहे, जो 23 वर्षानंतर तो मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्या दिवशी शनी हा सूर्याच्या समवेत असणार आहे, कारण सूर्य हा ग्रह सुद्धा ऑलरेडी मीन राशीमध्येच असणार आहे. शनी ज्या ज्यावेळी सूर्याच्या समवेत येतो आणि त्यांची अंशात्मक युती होते त्यावेळी शनीचा हा अस्त झालेला असतो. म्हणजे शनी हा मीन राशीमध्ये प्रवेश करताना अस्त अवस्थेमध्ये प्रवेश करणार आहे. अमावस्याचा काळ आहे, शनिवारचा दिवस आहे, शनी अमावस्या आहे आणि त्याच दिवसापासून कालसर्प योग सुद्धा या सृष्टीचक्रामध्ये आरंभ होणार आहे, जो पुढील काही काळासाठी राहणार आहे. अजून एक विशेष काय आहे तर एका वेळी 6 ग्रह आणि नेपच्यून जर आपण पकडला तर असे 7 ग्रह एकाच वेळी या मीन राशीमध्ये असणार आहेत. ते 29 तारखेलाच राहणार आहेत. अजून एक त्यामध्ये विशेष काय आहे तर त्या दिवशी सोलार एक्लिप म्हणजे ज्याला आपण सूर्यग्रहण म्हणतो, जे आपल्याला भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे भारतामध्ये कुठल्याही पद्धतीने त्याचे नियम पाळण्याची आवश्यकता नाहीये. परंतु या सृष्टीचक्रामध्ये राहू, सूर्य, केतू, चंद्र हे ज्यावेळी एकमेकांच्या समोर येतात त्या त्यावेळी सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण हे घडत असतं. तर यावेळी या मीन राशीमध्ये 7 ग्रह एकत्र आलेले आहेत. सूर्य, राहू, बुध, नेपच्यून, शुक्र, शनी आणि चंद्र असे एकंदर 7 ग्रह एकाच वेळेस या मीन राशीमध्ये असणार आहेत आणि ह्याचे काही विशिष्ट परिणाम पुढील काळामध्ये घडणार आहेत. मित्रांनो, या साडेसातीच्या काळामध्ये जसं आता मीन रास आहे, मेष रास आहे आणि कुंभ रास आहे, या तीनही राशीला साडेसाती असणार आहे. तर त्या काळामध्ये माणसं अत्यंत घाबरून गेलेली असतात. पनोतीच्या काळामध्ये सुद्धा खूप विचार करून निर्णय घेतात किंवा घाई गडबडीमध्ये भीतीच्या नादामध्ये अनेकदा काही गोष्टी अशा घडतात की ज्याच्यामुळं अजून जास्त त्रास उत्पन्न होतो आणि तो संपूर्ण प्रभाव हा शनीच्या साडेसातीमुळेच झाला आहे असं आपल्या मनामध्ये येत राहतं. परंतु या शनीच्या साडेसातीचे खूप मोठ्या प्रमाणावर जरी परिणाम होत असले तरी हा परमेश्वराने कुणालाही त्रास देण्यासाठी या शनीला साडेसातीमध्ये पाठवलेलं नाहीये. तर जसं एक छोटंसं बाळ आहे, ते चिखलाने माखलेलं आहे आणि आई त्याला स्वच्छ करत आहे, साफ करत आहे, तसंच कार्य हे शनी भगवंताला यामध्ये या संपूर्ण सृष्टीचक्रामध्ये परमेश्वराने दिलेलं आहे.
एक व्हॅक्युम क्लीनरचं काम हा शनी या सृष्टीचक्रामध्ये करत असतो. ज्या ज्या पद्धतीने आपले जे जे काही कर्म आहेत, या कर्मामध्ये जे काही दोष उत्पन्न झालेले आहेत, वैगुण्य उत्पन्न झालेलं आहे, त्या कर्मातून उत्पन्न होणारे जे काही नकारात्मक प्रभाव आहे त्या प्रभावाला नष्ट करण्याचं कार्य हा शनी या साडेसातीच्या काळामध्ये करत असतो. या साडेसातीच्या काळामध्ये अनेकांना असा अनुभव येतो की या शनीच्या साडेसातीमध्ये अनेक लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत, आर्थिक चणचण किंवा आर्थिक अडचण आपल्याला उत्पन्न होत आहे. परंतु हे संपूर्ण परमेश्वराने उत्पन्न केलेली गोष्ट आहे. ज्या ज्या गोष्टी आपल्याला अनावश्यक आहेत, आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या आहेत, त्या गोष्टी या साडेसातीच्या काळामध्ये, त्या व्यक्ती या साडेसातीच्या काळामध्ये किंवा ती परिस्थिती या साडेसातीच्या काळामध्ये स्वतःहून दूर निघून जात असते. ज्या पद्धतीने आपण विज्ञानामध्ये पाहतो की एखादं अवकाशयान आहे, त्या अवकाशामध्ये झेप घेत असतं आणि जसं जसं ते उंचावरती जातं तसे त्याचे जे अनावश्यक पार्ट आहेत ते त्या यानापासून दूर होत जातात. मग कारण त्याला गती प्राप्त होते आणि गतीसाठी ते अत्यंत आवश्यक असतं. तशाच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कर्मामध्ये गती प्राप्त व्हावी, आपल्याला उत्तम प्रगती प्राप्त व्हावी या हेतूने काही अनावश्यक गोष्टी हा शनी साडेसातीच्या काळामध्ये आपल्यापासून दूर घेऊन जात असतो. ठराविक काळासाठी आपल्याला त्याचं दुःख वाटू शकतं, परंतु जर आपण त्या साडेसातीच्या काळातून बाहेर पडलो आणि त्या साडेसातीच्या काळाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की जे घडलं किंवा जे काही सिच्युएशन त्या परिस्थितीमध्ये उत्पन्न झाली ती सिच्युएशन अत्यंत आपल्यासाठी अनुकूल होती. जर आपलं कर्म चांगलं असेल आणि आपला जर परमेश्वरी शक्तीवरती, सात्विक वृत्तीवरती विश्वास असेल तर हा शनी किंवा शनीची साडेसाती कुणालाही त्रास देत नाही. हा शनी थोडासा थंड विचाराचा आहे, थंड डोक्याने विचार करायला लावणारा आहे. याला मंद ग्रह म्हटलं जातं, कारण याला संपूर्ण सोलार सिस्टीमचं किंवा सूर्याची चक्कर मारण्यासाठी, परिक्रमा करण्यासाठी 30 वर्ष लागत असतात. त्यामुळे पृथ्वीवरची 30 वर्ष म्हणजे शनीचं हे एक वर्ष असा तो काळ आहे. या 7.5 वर्षाच्या काळामध्ये साडेसाती आल्यानंतर मनुष्य सर्वप्रथम घाबरून जातो. त्याला असं वाटतं की नेमकी साडेसाती होते म्हणजे काय होत आहे, माझ्या आयुष्यात काहीतरी खूप वेगळं घडणार आहे. या भीतीपोटी अनेकदा काही निर्णय हे चुकीचे घेतले जातात. त्यामुळे आपण आपल्या कर्मावरती स्थिर राहावं. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहाला एक विशिष्ट कारकत्व दिलेलं आहे. जसं धर्माचा अधिपती गुरु आहे आणि कर्माचा अधिपती शनी ग्रह आहे. त्यामुळे आपण जे जे काही कर्म करतो त्या कर्माला नियमाने जे काही फळं दिलेले आहेत ते फळं प्रदान करण्याचं कार्य हा अधिकारी बनून शनी भगवंत किंवा हा शनी ग्रह करत असतो.
कर्मप्रधान विश्वासी राखा, जो जस करही तस फल चाखा. परमेश्वराने या सृष्टीला एका साध्या नियमामध्ये बांधून ठेवलेला आहे की ज्या ज्या पद्धतीने जे जो व्यक्ती जे जे काही कर्म करतो, जो जस करही तस फल चाखा, तुलसीदासजी सांगतात, त्याप्रमाणे त्याला त्याचं फळ मिळत असतं आणि हे फळ देण्याचं कार्य शनी भगवान करत असतात. म्हणून तो न्यायी वृत्ती प्रदान करणारा आहे, न्यायदानाचं कार्य करणारा आहे, चिकाटी प्रदान करणारा हा ग्रह आहे. मंदगतीचा ग्रह असल्यामुळं धोरणात्मक निर्णय घेताना या शनीचा विशेष प्रभाव मनुष्याच्या आयुष्यावरती होत असतो. त्यामुळे साडेसाती हे कुठल्याही प्रकारे घाबरून जाण्याची गोष्ट नाहीये, तर नवीन ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी उत्पन्न होत आहे, नवीन वेगवेगळ्या कार्यक्षेत्रातील संधी उत्पन्न होत आहेत असा विचार करून आपण जर पुढे गेलो तर या शनीच्या साडेसातीचा विशेष नकारात्मक परिणाम आपल्यावरती होणार नाही. नवग्रहामध्ये शनी हा तामसी ग्रह सुद्धा म्हटलेला आहे. तामस ग्रह असल्यामुळे या काळामध्ये आपला तामसीपणा किंवा तामसिक विचार हे वाढण्याची शक्यता असते. त्यासाठीच या साडेसातीच्या काळामध्ये आपल्याला पूर्वजांनी किंवा आपल्या ऋषीमुनींनी काही विशिष्ट उपाय सांगितलेले आहेत. जसं आपण हनुमंताच्या मंदिरामध्ये जावं, हनुमंताच्या चरणाजवळ शनीचं स्थान असतं आणि जो जो कोणी हनुमंताची उपासना करील किंवा जो जो कोणी प्रभू रामचंद्राची उपासना करील त्याला शनीच्या साडेसातीचा त्रास होणार नाही, अर्थात कर्मबंधनातून त्याची मुक्तता होईल. याचा आशीर्वाद स्वतः शनी भगवंताने हनुमंताच्या प्रित्यर्थ समस्त भक्तजनांसाठी दिलेला आहे. म्हणूनच आपण हनुमान चालिसाचं पठण करावं, यामध्ये शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होतो. शनिवारच्या दिवशी उडीद असतील, काळे तीळ असतील किंवा मग मीठ असेल, राई असेल, या गोष्टी शनिवारच्या दिवशी आपण दान कराव्यात. स्वतःसाठी त्या कधीही खरेदी करू नयेत. नवीन वस्त्र आपण शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये विशेष करून शनिवारच्या दिवशी खरेदी करू नयेत. वाहनाची खरेदी साडेसातीच्या काळामध्ये शनिवारी करू नये, लोखंडाची खरेदी करू नये, कारण या संपूर्ण गोष्टीवरती शनी ग्रहाचा प्रभाव असतो. तसेच या काळामध्ये ज्यांना साडेसाती चालू आहे अशी कुंभ रास, मीन रास आणि मेष रास, तसेच ज्यांना अडीच की ढाईया किंवा पनोती चालू आहे ती गुरुग्रहाची धनुरास आणि सूर्यग्रहाची सिंह रास या मंडळींनी या साडेसातीच्या काळामध्ये ज्या ज्या निर्णयामुळे किंवा ज्या ज्या प्रक्रियेमुळे आपल्या आयुष्याला वळण लाभू शकतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नवीन मार्ग उत्पन्न होऊ शकतात, असे महत्त्वपूर्ण निर्णय की ज्याने आयुष्यभरावरती प्रभाव पडू शकतो, हे शक्यतो साडेसातीच्या काळामध्ये, पनोतीच्या काळामध्ये किंवा अडीचकीच्या काळामध्ये टाळलेलं हे केव्हाही उत्तम राहील. बाकी आयुष्य जगण्यासाठी जे नित्य निरंतर करणारी कर्म आहेत ते आपण करावं.
आपल्या कर्मातून नवीन कुठल्या प्रकारचं पाप किंवा कुठल्या प्रकारचे दोष उत्पन्न होणार नाही याकडे विशेष करून आपण शनीच्या साडेसातीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. शनी हा ग्रह कसा सांगितला आहे तर त्याचं कारकत्व असं आहे की तो निष्ठुर आहे किंवा क्रूर स्वरूपातला आहे, करारी बाणा त्याच्यामध्ये आहे. त्याच पद्धतीने न्यायप्रिय तो ग्रह आहे. हा ड्राय प्लॅनेट आहे, कारण हा वायुतत्वाने प्रधान असलेला हा ग्रह आहे. त्यामुळे ड्राय करण्याचं किंवा कुठल्याही गोष्टीतला इंटरेस्ट कमी करण्याचं, त्या गोष्टीला निरसता उत्पन्न करण्याचं, त्या गोष्टीतून आपली जी काही कार्यशक्ती आहे ती कार्यशक्ती क्षीण करण्याचं कार्य हा शनी करत असतो. म्हणून साडेसातीच्या काळामध्ये सगळ्यात मोठा जर दोष आपल्या आयुष्यात कुठला येत असेल तर त्या गोष्टीत उत्पन्न होणारा आळस हा असतो. त्यामुळे आपण आळसावरती सर्वप्रथम आक्रमण करावं. म्हणूनच हनुमंताची उपासना सांगितलेली आहे, कारण तो बलाचा, बुद्धीचा आणि ज्ञानाचा अधिपती आहे. अष्टसिद्धी नवनिधी के दाता असवर दीन जानकी माता. साक्षात जानकी मातेने त्याला अष्टसिद्धी आणि नवनिधींचा आधिपत्य प्रदान केलेला आहे. त्यामुळेच हनुमंताची उपासना करणाऱ्याला शनीच्या प्रभावातून मुक्तता होते, कुठल्याही प्रकारे त्रास उत्पन्न होत नाही. आता ही जी मीन रास आहे, ज्या मीन राशीमध्ये शनी स्वतः आलेला आहे, त्यावेळी शनी हा नीच राशी योग सुद्धा उत्पन्न करतो. कारण गुरुच्या राशीमध्ये ज्यावेळी शनी जातो किंवा शनीच्या राशीमध्ये ज्यावेळी गुरु जात असतो त्यावेळी नीच राशी योग हा उत्पन्न होत असतो. यावेळी गुरु हा वृषभ राशीमध्ये आहे आणि तो 15 मेच्या नंतर वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये जाणार आहे. या कुंभ राशीला आता उतरती साडेसाती असणार आहे. या उतरती साडेसातीच्या काळामध्ये काय घडणार आहे? या कुंभ राशीच्या मंडळींना 2020 पासून आपल्याला साडेसाती लागलेली आहे आणि हा काळ जर आपण पाहिला तर आपल्या आयुष्यामध्ये किंबहुना संपूर्ण या सृष्टीमध्ये, या पृथ्वीवरती या काळामध्ये अनेक प्रकारची उलथापालथ झालेली आहे, अनेक गोष्टी या बदललेल्या आहेत. आपण सर्वांनी लॉकडाऊनचा पिरियड पाहिलेला आहे, कोरोना काळ पाहिलेला आहे. कारण त्यापूर्वीच्या काळामध्ये शनी हा मकर राशीमध्ये एंटर झाला होता आणि तेव्हापासूनच 2020 पासून कुंभ राशींच्या मंडळींना साडेसाती लागली होती. तर आता ह्या कुंभ राशीच्या मंडळींची साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू होणार आहे. तर मकर राशीची साडेसाती ही पूर्णपणे संपणार आहे. यानंतर 23 वर्षानंतर मकर राशीला साडेसाती सुरू होणार आहे. म्हणजेच कुंभ राशीमध्ये ज्यावेळी शनी हा धनस्थानामध्ये असणार आहे, कुंभ राशी जर आपली स्वतःची असेल तर आपलं धनस्थान हे मीन राशी असतं, त्यामुळे या धनस्थानामध्ये शनीचा प्रभाव उत्पन्न होणार आहे. या कुंभ राशींच्या मंडळींना आता उतरती साडेसाती लागलेली आहे. या साडेसातीच्या काळामध्ये जो 5 वर्षाचा त्रास झालेला आहे तो हळूहळू कमी होणार आहे, परंतु धनस्थानातला शनी आहे, त्यामुळे दीर्घकाळ चालणारी गुंतवणूक करणारा हा काळ आपल्यासाठी असणार आहे. काही काही गोष्टीमध्ये आपण स्वतःहून कुणाला गॅरंटी साठी आपण प्रयास करत असू किंवा कुणाला आपण कुठल्याही बाबतीमध्ये आपण मध्यस्थी होणार असू, तर त्या गोष्टी या कुंभ राशींच्या मंडळींनी या काळासाठी टाळायच्या आहेत, कारण आपल्या धनस्थानामधून शनीचं भ्रमण असणार आहे. या काळात केलेली गुंतवणूक हे लवकरात लवकर परतावा देणारी नसणार आहे. आर्थिक अडचण, आर्थिक चणचण थोडी भासणार आहे. कदाचित काही काही वेळेस आपली जी काही वृत्ती आहे किंवा आपला जो स्वभाव आहे त्या व्यतिरिक्त त्याच्या विपरीत वागण्याची वेळ सुद्धा त्या कुंभ राशींच्या मंडळीवरती या शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये उत्पन्न होऊ शकते. 23 फेब्रुवारी 2028 मध्ये आपली साडेसाती ही पूर्णपणे संपणार आहे. त्यामुळे धनस्थानातला शनी हा पैशाचा संचय देण्याचं कार्य करू शकतो, जर आपण आपल्या आर्थिकदृष्ट्या थोडीशी जर नियम लावून घेतले किंवा व्यवस्थित काटेकोरपणे खर्चाचं पालन केलं, खर्चाचं नियोजन केलं तर आपल्याला या शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा कुठल्या प्रकारचा काही त्रास होणार नाही. मीन राशींच्या मंडळींना शनीची साडेसाती ही दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. त्यामुळे मीन राशींच्या मंडळींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा काळ राहणार आहे. मागच्या 23 वर्षानंतर शनी आपल्या राशीमध्ये प्रवेश करतो आहे आणि जसं मी सांगितलं की हा नीच राशी योग उत्पन्न करतो. गुरुची रास ही धर्मक्षेत्राची, धर्मतत्वाची रास आहे आणि या काळामध्ये शनी असल्यामुळं थोडेसे कठीण अवस्था, कठीण परिस्थिती आपली उत्पन्न होऊ शकते. या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये किंवा अत्यंत महत्वाच्या या टप्प्यामध्ये पुढील 2.5 वर्षामध्ये म्हणजेच फेब्रुवारी 2028 पर्यंतच्या काळापर्यंत आपल्याला आपल्या आर्थिक स्थितीमध्ये थोडंसं निर्णय क्षमता योग्य पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने शनी स्वतःच्या स्थानामध्ये आलेला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या आजारपणाची चिंता लागू शकते की आपलं जे चरित्र आहे, आपला जो स्वभाव आहे, आपलं जे नेचर आहे त्यावरती विनाकारण कुठल्या प्रकारचं बालन ठेवू शकतं किंवा कुठल्याही पद्धतीने आपल्या चरित्र हनन करण्याची स्थिती विरोधकांकडून, ज्ञात अज्ञात शत्रूंकडून घडू शकते किंवा खूप जवळचे व्यक्ती सुद्धा आपल्या विरोधात वागत आहेत अशी अवस्था या मीन राशीच्या मंडळींची होऊ शकते. थोडंसं आर्थिकदृष्ट्या अडीअडचणीचा काळ या काळामध्ये सुद्धा उत्पन्न होऊ शकतो. त्यामुळे आपण योग्य पद्धतीने उपासना करत राहावी. विशेष करून हनुमंताची उपासना असेल, शनी चालीसा असेल किंवा शनीची जी काही विशिष्ट नावं सांगितली आहेत त्या नामावलीचा आपण जप करावा किंवा शनीचा मंत्र सांगितलेला आहे या शनीच्या विशिष्ट मंत्रांचं पठण आपण विशिष्ट पद्धतीने शनिवारच्या दिवशी करावं. अश्वत्थाची पूजा करावी. अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळाचं झाड, याच्या झाडाची सायंकाळच्या समयाला शनिवारच्या दिवशी आपण पूजा करावी. तर राईच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा शनिवारच्या दिवशी आपण अश्वत्थाच्या मुळापाशी किंवा अश्वत्थाच्या वृक्षाच्या बाजूला लावला. साडेसातीतला शनी आहे हा त्रासदायक ठरतो आहे. त्यामुळे आपला जो स्वराशीचा मालक आहे, गुरुग्रह आहे, त्या गुरुची उपासना आपण वाढवावी. आपल्या गुरुच्या तत्वावरती आपण निर्धारित राहावं. गुरुची जी काही उपासना आहे, गुरुचा जो मार्ग आहे त्या मार्गावरती स्थिर राहावं. या श्रद्धावान मार्गातून सुद्धा आपल्या शनीच्या साडेसातीपासून सही सलामत सुटका निश्चितपणे होऊ शकते.
आर्थिकदृष्ट्या जसं मी आपल्याला सांगितलं तसं मानसिकदृष्ट्या सुद्धा काही बाबतीत कुचंबना होऊ शकते. शरीरजन्य जे काही विकार आहेत हे या काळामध्ये उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीने व्यायाम करणं आपल्याला गरजेचं आहे. सूर्याची उपासना असेल ती जर आपण केली तर त्याने सुद्धा शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा निश्चितपणे कमी होऊ शकतो. आपल्या प्रत्येक कार्यामध्ये पारदर्शकता राहील, आपले विचार हे चोख असतील, समोरच्याला स्पष्टपणे समजतील अशा पद्धतीने आपण आपले विचार मांडावेत आणि त्यातून कुठल्याही प्रकारे गैरसमज उत्पन्न होणार नाहीत याकडे आपण या साडेसातीच्या काळामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. मुळातच मीन रास ही गुरुग्रहाने प्रभावित असणारी रास आहे, त्यामुळे अध्यात्माकडे आपला विशिष्ट कल असतो. या काळामध्ये आपली आध्यात्मिक वृत्ती वाढू शकते. जसं मी सांगितलं की शनी हा वायू तत्वाचा कारक आहे, त्यामुळे ड्रायनेस किंवा कुठल्या गोष्टीतला इंटरेस्ट कमी होतो, वृक्षता देण्याचं कार्य शनी करतो. त्याच पद्धतीने संन्यस्त वृत्ती करण्याचं कार्य शनी करत असतो. याच काळामध्ये आपण आपली आध्यात्मिक वृत्ती वाढवून आपलं आत्मिक उन्नती करण्याचं कार्य करू शकतो. कार्यक्षेत्र तर प्रत्येकावरती असणारच आहे. प्रत्येकाला आपली जी काही जबाबदारी आहे, पारिवारिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, ती आपल्याला पाळायचीच आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा आपण आपलं कसं उत्थान करू शकतो याकडे आपल्याला विशेष करून लक्ष देणं आवश्यक आहे. आपण ज्या ज्या काही गोष्टी समोर येत आहेत या मीन राशींच्या मंडळींनी या गोष्टीला जर यथाशक्ती योग्य पद्धतीने सामोरं गेलं आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे खोटेपणाचा भाव जो असेल तो दूर केला आणि जसे आहोत तसे येणाऱ्या परिस्थितीला आपण जर सामोरं गेलो तर या शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण निश्चितपणे तरून जाऊ शकतो. जसं कुंभ राशीला ही उतरती साडेसाती आहे, मीन राशीला ही स्थिर साडेसाती आहे, तर मेष राशीला ही पूर्ण 23 वर्षानंतर साडेसाती सुरू होत आहे आणि ही साडेसाती चढती साडेसाती असणार आहे. या काळामध्ये शनी हा मीन राशीमध्ये आहे, म्हणजे जर तुमची मेष रास असेल तर तुमच्या 12व्या स्थानामध्ये शनीचा प्रभाव आहे. या शनीच्या प्रभावामध्ये आपण काय करू शकतो तर निश्चितपणे हनुमंताची उपासना आपल्याला सुद्धा अत्यंत लाभाची ठरणार आहे. मारुतीचं स्तोत्राचं पठण असेल, भीमरूपी महारुद्र मारुती स्तोत्र असेल किंवा पंचमुखी हनुमान स्तोत्र असेल किंवा हनुमान चालीसा असेल, याचं आपण नित्य निरंतर पठण करावं. त्याने शनीच्या साडेसातीचा हा जो काही प्रभाव आहे, हे जे पहिली 2.5 वर्ष आहेत जी 2028 पर्यंत आपल्याला राहणार आहेत, ती त्यामध्ये निश्चितपणे कंट्रोलमध्ये राहू शकतात किंवा कुठल्या प्रकारचा नकारात्मक त्रास आपल्याला या काळामध्ये होणार नाही. 12व्या स्थानातील शनीचं भ्रमण हे आर्थिक दृष्ट्या फसवणूक होण्याचं कार्य उत्पन्न करू शकतं, त्यामुळे आपण आर्थिक नियोजन योग्य पद्धतीने करावं. गुप्त शत्रूंचा, हितशत्रूंचा, अनादी शत्रूंचा त्रास या 12व्या शनीतून उत्पन्न होऊ शकतो, त्याकडे सुद्धा आपण विशेषतेने लक्ष दिलं पाहिजे. आपली आर्थिक प्रगती साधण्यासाठी, शैक्षणिक दृष्ट्या योग्य पद्धतीने मार्गक्रमण करण्यासाठी आपण विशेष करून आपण ज्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये असाल किंवा ज्या ज्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असाल त्या शैक्षणिक क्षेत्राकडे विशेषतेने आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे.
कौटुंबिक पातळीवरती कुठल्या प्रकारच्या अडचणी उत्पन्न होणार नाहीत याकडे आपण विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे. कारण या काळामध्येच विनाकारण उत्पन्न होणारे गैरसमज हे तयार होत असतात, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं मी सांगितलं की अंतराळात उडणारं हे यान आहे, हे जर पुढे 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 जात असेल तर त्याला हलकं होणं गरजेचं आहे. तुम्हाला जर एव्हरेस्ट चढायचं आहे आणि पाठीवरती जर 50 किलोचं वजन घेऊन तुम्ही चढाल तर ह्या गोष्टीमुळे तुमच्यापेक्षा तिप्पट वजन तुमच्या पाठीवरचं होणार आहे. पाठीवरचं वजन म्हणजे काय की आपल्या मनात चालणारे हे नकारात्मक विचार असतात, हे आपण टाळणं आवश्यक आहे. ज्या गोष्टीपासून आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाहीये असे हे अनावश्यक विचार हे आपल्याला बाजूला करणं गरजेचं आहे आणि पुढे मार्गक्रमण करणं आवश्यक आहे. त्यामुळे या शनीच्या साडेसातीचा प्रभाव मेष राशीवरती पहिल्या 2.5 वर्षात विशेष करून उत्पन्न होणार नाही. या साडेसातीच्या काळामध्ये शनी सर्वात जास्त काय शिकवत असेल तर कोण आपला आहे, कोण परका आहे, कोण विनाकारण आपल्या समवेत जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे ज्याला आपण निरक्षीर विवेक म्हणतो, ज्या पद्धतीने राजहंस एकत्र केलेल्या पाण्यातून आणि दुधातून दूध ग्रहण करून ज्याला निरक्षीर विवेक म्हटलं जातं की दूध ग्रहण करतो आणि पाणी बाजूला करतो, जसं दूध का दूध आणि पाणी का पाणी, या पद्धतीचे विचाराची वृत्ती ठेवणारं कार्य ह्या शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये मेष राशींच्या मंडळींना करावं लागणार आहे. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण करत असताना, कुठल्याही प्रकारचे निर्णय घेत असताना ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करावा आणि जे आपल्यासाठी आवश्यक आहे ते घेऊन आपण पुढे जाण्याचा योग्य पद्धतीने प्रयास करावा. या शनीच्या साडेसातीमध्ये मेष राशींच्या मंडळींना नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याची इच्छा उत्पन्न होऊ शकते किंवा नवीन नवीन शिकण्याची किंवा शिक्षणाचे काही महत्त्वपूर्ण गोष्टी ह्या खुल्या होण्याची कार्य सुद्धा या काळामध्ये घडू शकतं. त्याकडे आपण बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष करून आपण सावधान राहिलं पाहिजे. जेवढं आपण अलर्ट राहू, जेवढं होतं आपण सावधान राहू, मग आपल्या कर्मामध्ये असेल, आपल्या विचारामध्ये असेल, आपल्या निर्णय क्षमतेमध्ये असेल, या सर्व गोष्टीतून उत्पन्न होणारा आळस असेल, लेझीनेस असेल, हे काढून टाकणं या काळामध्ये अत्यंत आवश्यक आहे. या साडेसातीचा काळ सर्वाधिक कुणाला होतो तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची साडेसाती तर चालूच आहे, पण त्यासमवेत शनीची दशा आहे, शनीची महादशा आहे, विदशा आहे, अंतर्दशा आहे, या गोष्टी ज्यावेळी चालू असतात त्यावेळी शनीचा विशेष प्रभाव किंवा विशेष त्रास या साडेसातीच्या काळामध्ये घडत असतो. त्यासमवेत जर शनी आपल्या व्यय स्थानामध्ये म्हणजे जन्मकालीन पत्रिकेप्रमाणे जर शनी 12व्या स्थानामध्ये असेल तर शनीच्या साडेसातीचा त्रास उत्पन्न होतो. त्यासमवेत जर शनी चंद्र युती असेल, ज्याला विष योग उत्पन्न होतो, विष योग म्हटलं जातं, असा जर योग आपल्या पत्रिकेत असेल तर शनीचा विशेष प्रभाव जाणवतो. राहू शनी हे नकारात्मक ग्रह एकत्र आलेले आहेत, त्या त्यावेळी शनीच्या साडेसातीचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे या ग्रहांची शांती करणं किंवा शनीचा विशिष्ट प्रकारे जप करणं, शनीचा जप संख्या ही 23,000 सांगितलेली आहे आणि रुद्राक्षाच्या माळेवरती जर आपण शनीचा जप केला तर त्याने शनीचा त्रास हा निश्चितपणे कमी होऊ शकतो. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनैश्चरम हा शनीचा पौराणिक मंत्र आहे. ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः हा शनीचा बीज मंत्र आहे. ओम शम शनिश्चराय नमः हा शनीचा सुद्धा दुसरा बीज मंत्र आहे. त्या मंत्राचा आपण शनिवारच्या दिवशी आरंभ करून पठन करू शकतो आणि पुढे 23,000 मंत्र पूर्ण होईपर्यंत निरंतरपणे आपण त्याचं अनुष्ठान करू शकतो. या विशिष्ट कालावधीमध्ये केलेल्या शनी मंत्राचं अनुष्ठान हा विशेष करून शनीच्या साडेसातीतला त्रास कमी होण्यासाठी उपयुक्त ठरतो. मीन रास आहे, मेष रास आहे, कुंभ रास आहे, सिंह रास आहे आणि धनु रास आहे. या मंडळींनी निरंतरपणे शनिवारच्या दिवशी शनीच्या मंदिरात जाऊन किंवा हनुमंताच्या मंदिरात जाऊन त्यांची उपासना करावी, त्यांना तेल अर्पण करावं. त्याच पद्धतीनं शनिवारच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू असतील तिचं आपण दान करावं किंवा उडीद असेल त्याचं दान करावं, मिठाचं दान करावं. या गोष्टीने काळे वस्त्र असतील त्यावरती शनीचा प्रभाव असतो, ज्यातून तेल उत्पन्न होतं अशा तेलबिया असतात त्यावरती शनीचा प्रभाव असतो. कारण हा शनी वृक्षता आणतो, ड्रायनेस आणतो. म्हणूनच या ऑइली ज्या गोष्टी असतात त्या ऑइली गोष्टीचं दान करावं आपलं अशा पूर्वजांनी ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. त्या गोष्टीमुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा निश्चितपणे कमी होऊ शकतो. मित्रांनो, या साडेसातीच्या काळामध्ये विनाकारण घाबरून न जाता योग्य पद्धतीने आपण आपल्या कर्मावरती विश्वास ठेवला, परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवला, सकारात्मकता आणली आणि विशिष्ट पद्धतीने उपासना करत राहिलो तर निश्चितपणे साडेसातीच्या काळामधून सुद्धा आपण तरून जाऊ शकतो. प्रत्येकाने चांगले वाईट कर्म केलेले आहेत, मग या जन्मातील असतील, पूर्वजन्मातील असतील, त्या कर्माचे भोग आपल्याला भोगायचेच असतात. परंतु एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा परी हरिकृपे त्याचा नाश आहे. जी हरिकृपा आहे, गुरुकृपा आहे, ती त्याच वेळी प्राप्त होते ज्यावेळी आपण आपल्या योग्य मार्गावरती असतो आणि योग्य मार्गावरती असताना उत्पन्न होणाऱ्या हरिकृपेतून, गुरुकृपेतून, शनीच्या साडेसातीतून सुद्धा आपण सही सलामत बाहेर येऊ शकतो. या साडेसातीमुळे विनाकारण घाबरून न जाता कोणी आपली फसवणूक करणार असेल, विनाकारण भीती उत्पन्न करत असेल तर सर्वप्रथम हा कावा, हा त्याच्या मनातला नकारात्मक विचार आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने आपण आपलं कर्म करत राहून परमेश्वराच्या कृपेवरती, परमेश्वराच्या अत्यंत दयाळूपणावरती आणि परमेश्वराच्या करुणेवरती विश्वास ठेवून आपण तर निरंतर मार्गक्रमण करत राहिलात, आपलं कर्म करत राहिला तर साडेसातीपासून सुद्धा आपली निश्चितपणे सुटका होऊ शकते. परमेश्वराने पुन्हा एकदा सांगतो की परमेश्वराने ह्या शनीला कुणालाही त्रास देण्यासाठी, कुणालाही विळखा घालण्यासाठी किंवा कुणालाही लबाडी करून कमवण्यासाठी उत्पन्न केलेली ही शनीची महादशा किंवा साडेसाती नाहीये. तर आपल्याला योग्य पद्धतीने मार्गक्रमण करत असताना हे कर्माचं गाठोडं वजनदार होऊ नये, त्यामुळे जे जे सोपी कर्म आहेत, आपली सहन करण्याची कॅपॅसिटी आहे, ते कर्म नष्ट करण्याचं कार्य या साडेसातीमध्ये शनी भगवंत करत असतो, आपल्याला धुवून साफ करत असतो. त्यामुळे आपल्या कर्माला शुद्ध करण्याचं कार्य आणि आपल्या कर्माचा प्रभाव जे नकारात्मक कर्म आहेत त्याचा प्रभाव कमी करण्याचं कार्य हा शनी करत असतो. त्यामुळे साडेसातीत जर आपण चांगलं कर्म करत असाल तर अजिबात घाबरून जाऊ नका. परमेश्वरी शक्ती निश्चितपणे तुमच्या सोबत आहे. आता या शनीच्या साडेसातीचा कुठल्या प्रकारे भीती न बाळगता योग्य पद्धतीने मार्गक्रमण करावं. 7.5 वर्षाचा मोठा काळ आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारे कर्म प्रत्येक वेळी शुद्धता होईल असं माहित नाही. त्यामुळे भक्ती मार्गाचा सहवास किंवा भक्ती मार्गाचा सहयोग आपण करून घ्यावा. त्यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव निश्चितपणे कमी होईल. यामध्ये आपल्या जर कुठल्या काही अडीअडचणी असतील तर आपण निश्चितपणे माझ्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी शनीच्या साडेसातीतले जे काही भ्रम आहेत, जे काही दोष आहेत, ज्या काही आपल्या मनात उत्पन्न होणारे किंतु परंतु दोष आहेत किंवा कुठल्या प्रकारचे तर्क कुतर्क आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून निवारण करण्याचा मी प्रयास केला आहे. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.